मला आज मला बोलू द्या. आज कृपया मला घाई करू नका. मला आज बोलू द्या. आज मला बोलू द्या. ह्या विषयावर मला आपण बोलू देत नाही. माझी इच्छा आहे, मला बोलू द्या. आणि हे जे सोयाबीन आहे, या सोयाबीन उत्पादक आहे, कापूस उत्पादक आहे, तूर उत्पादक आहे, या लोकांनी या सत्ताधारी या तीन पक्षांना निवडून दिलेलं नाही का? या भागातले जे मतदार आहेत, ते जे काही सत्तेमध्ये बसलेले आहेत, त्या मतदारांनी या लोकांना निवडून दिलेलं नाही का? आणि या सत्तेमधला एकही मंत्री, एकही सत्ताधारी पक्षातला एक दोन जर सुलभाताई जर सोडल्या, एकही सोयाबीनच्या संदर्भामध्ये बोलत नाही. आज जो काही अर्धाच्या पलीकडे सोयाबीन शेतकऱ्याच्या घरामध्ये पडलेलं आहे, त्यांनी काय करायचं? त्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये लग्न होतात, मुलींच्या लग्नाला खर्च लागतो, मुलांना कुठे व्यवसायासाठी काम करायचं असतं, पैसे आणणार कुठून? आणि म्हणून या विषयावरती शासन अतिशय गप्प आहे, ढिम्म आहे. अतिशय राग येण्यासारखं आणि चित्र, ओंगळवाणं चित्र या ठिकाणी दिसतंय आणि म्हणून यावर शासनाने निवेदन करण्याची गरज आहे.